नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल की आज आपण काहीतरी छानसं बनवणार आहोत. तर आज आपण मस्त असं ब्रेड गार्लिक ऑम्लेट बनवणार आहोत, तेही अगदी घरगुती साहित्यांमध्ये. बाजारात शंभर दोनशे रुपयांना मिळणारं आपल्याला हे ब्रेड गार्लिक ऑम्लेट अगदी आपण कमी साहित्यांमध्ये इथं बनवणार आहोत. सुरुवात करूया. एक चार पाच अंडी घ्यायची आहेत, ब्रेड. आता आपण अंडी फोडून घेऊया. मी इथं तीन चार अंडी घेतलेली आहेत. तुम्ही गावठी अंडी घेऊ शकता. गावठी अंड्यांची खूपच चव छान लागते, पण मला इथं गावठी अंडी न मिळाल्यामुळे मी इथं विलायतीच अंडी घेतलेली आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे चार पाच अंडी जी आहेत ती छानपैकी फोडून घेऊन नंतर एकदम छान अशी फेटून घ्यायची आहेत. फेटून याच्यासाठी घ्यायचे आहेत की त्याच्यामध्ये कुठलीही जे त्याचं ते पिवळं बिल आहे ते राहिलं नाही पाहिजे. तुम्ही बघू शकता खूप छान प्रमाणात आप एक पाच ते सहा मिनटं छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता हे फेटलेलं जे मिश्रण आहे ते साईडला ठेवूया. मी इथं मसाला, हळद, जिरी, गरम मसाला, मीठ आणि हळद घेतलेले आहे. एवढेच पदार्थ इथं मी घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि काय करायचं आहे, मसाला आपल्याला डायरेक्ट या मिश्रणामध्ये अंड्याच्या घालायचा नाही आहे. मीठ जरा बेतानंच घालायचं आहे, कारण अंडी जरा खारटशीच असतात. तुम्ही कधीही बघा. तर आता मी इथं भरपूर प्रमाणात लसूण घेतलेला आहे, कारण आपण बनवणारच आहोत ब्रेड गार्लिक ऑम्लेट. तर इथं मी आता हा छोटा छोटा बारीक करून घेत आहे. थोडंसं पाणी घेऊन मसाल्यामध्ये छान प्रकारे मिक्स करून नंतर ते मिश्रण अंड्यामध्ये मिक्स करायचे, कारण कसलंही लम्स त्या मसाल्याची या अंड्यामध्ये राहत नाही आणि सगळीकडे छान असं तिखट लागलं जातं. माझी आई नेहमी असं करते आणि मलाही तिने कायम असंच करायला सांगितलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे सगळं मिश्रण आणि नंतरच याच्यात ओतायचं आहे. आता छान प्रकारे मिक्स करूया. थोडंसं पाणी घालूया. पाणी अंड्याच्या मिश्रणात थोडंसं घातलं तर ते छान प्रकारे त्याची जी पोळी आहे ती छान प्रकारे फ्लफी होते. तुम्ही कधीही असं करून बघा, तुम्हाला या अंड्याच्या मिश्रणात कधी सोडा घालण्याची गरज लागणार नाही. तुम्ही जर थोडंसं पाणी ॲड केलं तर एकदम छान आणि फ्लफी होतं. तर आता आपण हे छान प्रकारे मिक्स करूया. आता इथं मी कढई ठेवली आहे. आता त्याच्यात आपण तेल घालणार आहे. तुम्ही बटरसुद्धा घालू शकता किंवा तुम्हाला जे घालायचं आहे ते तुम्ही अगदी आवडीनुसार घालू शकता. आता मी याच्यात हे मिश्रण ओतलेलं आहे. मिश्रण ओतलं की गॅस जरा मंद आचेवर ठेवून ब्रेडच्या स्लाईस चार कोपऱ्यावर चार छानपैकी ठेवून घ्यायचेत. माझ्याकडे पसरट भांडी अशी वेगळी नाही आहेत, तर त्याच्यासाठी मी इथं कढईचा उपयोग केला आहे. बघू शकता, डीप करायचं आहे आणि पलटी मारायचं आहे.
सगळीकडे हे अंड्याचं मिश्रण या ब्रेडच्या स्लाईसला लागलं पाहिजे. चमच्याच्या शाही साह्याने तुम्ही असं थोडं थोडं मिश्रण उचलूनसुद्धा याच्यावर घालू शकता. आता थोडंसं परत एकदा आपण तेल घालूया इथं आणि छान प्रकारे भाजूयात. तर आता तुम्ही बघू शकता मी इथं पलटी मारलेले आहेत ब्लेडच्या ब्रेडच्या स्लाईस. खूप छान असं बनून तयार आहे. बाजारात शंभर दोनशे रुपयांना मिळणारं ब्रेड गार्लिक ऑम्लेट. तर तुम्हीही ट्राय नक्की करा. तुम्ही बघू शकता एकदम छान असं हे तयार झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये छान प्रकारे वेगळ्या जर भाज्या तुम्हाला हव्या असतील तर त्याही घालू शकता. कुठे शिमला मिरची, कांदा, तर कोथिंबीर, टोमॅटो. तर तुम्ही बघू शकता छान असं तयार आहे आपलं ब्रेड गार्लिक ऑम्लेट. छान आणि पौष्टिक, अगदी घरगुती साहित्यांमध्ये. मी तुम्हाला कट करून दावते. अगदी मस्त असं फ्लफी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि चवीला तर एकदम भन्नाट झालं आहे. खूप याचा दरवळ जो आहे तो खूप छान येतो आहे. आता याच्या आपण याच्यात हे घातलेलं आहे, लसूण घातलेला आहे, त्याच्यामुळं तर याची चव अजूनच भन्नाट लागणार आहे. तर तुम्हीही तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि हे ब्रेड गार्लिक ऑम्लेट तुम्हाला कसं लागलं मला कमेंट करून सांगायला विसरू नका. छान असं पौष्टिक असं ब्रेड गार्लिक ऑम्लेट तयार आहे. तुम्ही तुमच्या घरी नक्की ही रेसिपी ट्राय करा. अगदी घरगुती साहित्यांमध्ये आहे. बाजारातून कुठलंही काही आपल्याला विकत नाही आणायचे, फक्त ब्रेड आणायचे, तर ते अगदी आपल्याला वीस पंचवीस रुपयाला मिळून जातात. तर ही से ही रेसिपी तुमच्या घरी ट्राय करून मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी अगदी परंपरेनुसार ज्योतीज किचनला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि धन्यवाद.